नमस्कार मैत्रिणींनो, ऋतू कुठलाही असो प्रत्येकाला चहा हवाच असतो. मग कडकडीत उन्हाळ्यात जर थंडगार चहा मिळाला की जो पिऊन चहाची तलब तर भागेलच भागेल, पण त्याचबरोबर शरीराला थंडावा देईल आणि रिफ्रेशिंग वाटेल असा जर चहा मिळाला तर त्याची मजाच काही और असते. चला तर मग आज आपण वेळ न वाया घालवता बघूया 3 रिफ्रेशिंग असे आईस टी. आईस टी बनवण्यासाठी एका पातेल्यात मी 2 ग्लास पाणी घेतलं, त्यात 2 ते 3 काळी मिरी टाकून घेऊया. काळी मिरीने ना आपल्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतं. त्याचबरोबर एक मोठा चमचा बडीसोप टाकून घेऊ. उन्हाळ्यात जर थंड चहा प्यायचा असेल ना तर बडीसोप नक्कीच टाका, याने चहाची चव तर वाढेलच वाढेल, पण बडीसोप थंड असते त्यामुळे शरीराला थंडावाही मिळेल. आणि त्याचबरोबर आपण काही पुदिन्याची पानं टाकून घेतली. पुदिनासुद्धा थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यात आपल्या रोजच्या आहारात पुदिना नक्कीच ठेवा. पुदिन्याची चटणी बनवा, पुदिन्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे सरबत बनवा किंवा असा आईस टीमध्ये टाकून रोज तुम्ही पुदिन्याचं सेवन करत जा, त्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. उन्हात गेल्यानंतर उन्हाची तीव्रता कमी भासते. उन्हामुळे जर ताप वगैरे आला असेल तर पुदिन्याची चटणी आवर्जून खायला देतात. माझी आजी तर कंपल्सरी ती खायला द्यायची, त्यामुळे तोंडाची चव वाढायची. आईस टी बनवताना 2 ते 3 प्रकारच्या चहापत्तीचा वापर केला जातो. जी रेग्युलर असते ती, एक सफेद प्रकारची चहापत्ती असते ती किंवा ग्रीन टी. पण आज आपण बनवणार आहोत घरात जी रेग्युलर काळी रंगाची चहापत्ती असते ना, जिचा आपण रोज चहा पितो, त्याच चहापत्तीपासून आईस टी बनवणार आहोत. पाणी थोडंसं गरम झालं की आपण यात चहापत्ती टाकणार आहोत. खूप उकळत्या पाण्यात मी टाकणार नाही. हे बघा, ही चहापत्ती घेतलेली आहे. आपलं पाणी गरम झालं तर यात आपण चहापत्ती टाकून घेऊ. बरेच जण काय करतात की पाणी उकळवून घेतात आणि त्यानंतर चहापत्ती टाकतात. त्याने काय होतं की उकळत्या पाण्यात चहापत्ती टाकली की चहापत्ती जळून जाते आणि थोडीशी गरम पाण्यात जर चहापत्ती टाकली ना तर ती हळूहळू तिचा फ्लेवर त्या पाण्यात सोडते आणि जसजशी उकळते ना तसतसा चहापत्तीचा फ्लेवर त्या पाण्यात उतरतो, त्यामुळे आपली चहा खूपच छान लागते. पत्ती छानपैकी उकळली गेली की त्यानंतर आपण यात साखर टाकूया. साखर जरा व्यवस्थितच टाकायची हं, कारण मी पत्ती इथे भरपूर टाकलेली आहे. आईस टी बनवताना ज्यावेळेस आपण तो थंड आईस टी पितो ना तर थोडासा कडवटपणा आपल्याला जाणवला पाहिजे, तर त्यासाठी पत्ती पण भरपूर टाकायची आणि त्याच्या प्रमाणात मग साखर टाकायची. आणि साखर टाकल्यानंतर एक 5 मिनटं उकळून घेऊया आणि त्यानंतर गॅस बंद करूया. आणि त्यानंतर गॅस बंद केल्यावर हा चहा रूम टेम्परेचरवर आणूया आपण आणि त्यानंतर 2 ते 3 तास आपण फ्रीजमध्ये ठेवूया. आलं ना तुमच्या लक्षात?
चहा आता रूम टेम्परेचरवर आला आहे. आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर इथे गाळून घेतला तरी चालेल, पण मी गाळून नाही घेणार. यात पत्ती, बडीसोप आणि आपण पुदिन्याची जी पानं टाकलेली आहेत ती तशीच ठेवणार आहे. तो चहा जितका दिवस तुम्ही ठेवाल तो तितका मॅच्युअर होत जाईल आणि त्याची चव तितक्या पटीने वाढत जाईल. तर मी यातलं काहीही गाळणार नाही आहे, मी तसंच फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि 2 ते 3 तास थंड करून घेऊ. फ्रीजमध्ये चहा ठेवून 3 तास झालेले आहेत. आता सर्वात प्रथम आपण लेमन आईस टी बनवू. त्यासाठी एका ग्लासमध्ये मी लिंबूची काही खापं टाकल्या. त्यानंतर थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकू. त्यानंतर 2 चमचे पुन्हा एकदा साखर टाकू आणि थोडीशी पुदिन्याची पानं टाकू आणि आता हे व्यवस्थित मडल करून घेऊया. साखर मी यासाठी टाकली की मडल करताना आपल्याला त्रास होणार नाही, साखरेमुळे व्यवस्थित मडल होईल. त्यानंतर यात आता आईस क्यूब टाकूया आणि लेमन स्लाइसने ह्याला थोडंसं गार्निशिंग करून घेऊ. आणि त्यानंतर आपण जो ब्लॅक टी बनवून ठेवला होता ना तो ओतून घेऊया यावरती. इतका छान लागतो हा चहा, तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि उन्हाळ्यात तर आवर्जून प्या. ह्याने तुम्हाला चहा पिल्याची फिलिंग तर येईलच येईल, अगदी स्ट्रॉंगली येईल, पण खूप रिफ्रेश वाटेल. पुदिन्याच्या पानाने आणि लेमन स्लाइसने याला गार्निशिंग करून घेऊ. आपला आईस लेमन टी तयार आहे. बघा, दिसायला जितका अप्रतिम दिसतो ना, पिण्यासाठी सुद्धा तो तितकाच रिफ्रेशिंग आहे. आता आपण बनवूया वॉटरमेलन आईस टी. त्यासाठी मी इथे टरबुजाचे काही काप घेतलेले आहेत, ते ग्लासमध्ये टाकून घेऊ. त्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. थोडी साखर टाकून घेऊया. त्याचबरोबर 2 चमचे लिंबूचा रस टाकून घेऊया आणि व्यवस्थित आता हे सुद्धा मडल करून घेऊ. टरबूजाचा ज्यूस छानपैकी निघाला आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित मडल झालं की त्यात टरबूजाचे काही काप टाकून घेऊ. त्यानंतर मग जवळ थोडासा भिजलेला सब्जा होता तो टाकून घेऊया. हा पण टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर थोडेसे आईस क्यूब टाकून घेऊ आणि यावरती आता आपण आपला चहा टाकून घेऊया. पुन्हा थोडंसं सब्जाने, पुदिन्याच्या पानाने सजवून घेऊ. आपला वॉटरमेलन आईस टी तयार आहे. दिसायला पण इतका अप्रतिम दिसतो आणि चवीला तर अगदी फॅन्टॅस्टिक आहे. एकदा असा चहा नक्कीच करून बघा. आता पुढचा चहा बनवूया, ऑरेंज आईस टी. तो सुद्धा ह्या वॉटरमेलनसारखाच रिफ्रेशिंग आहे. त्यासाठी मी एका बॉलमध्ये जाळी ठेवली आणि त्यात काही ऑरेंजचे पीसेस कापून घेतले. आता यातनं ज्यूस काढून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता, पण यात जर एखादी बी राहिली ना तर आपला ज्यूस कडू होतो, त्यामुळे मी नेहमी असं चाळणीनेच चाळते. आता एक ग्लास घेऊया, त्यात बर्फाचे काही पीसेस टाकूया. त्यानंतर काढलेला ज्यूस यावरती टाकून घेऊ. थोडंसं मीठ टाकूया आणि मीठ टाकलेलं हे काळं मीठ आहे हा. 2 चमचे साखर टाकून घेतली, त्याचबरोबर थोडंसं लेमन ज्यूस टाकून घेतलं आणि आता आपल्या बनवलेला चहा यावरती टाकून घेऊ. आपला ऑरेंज आईस टी सुद्धा तयार झालेला आहे. अगदी झटपट 2 ऑरेंजच्या स्लाइसने आपण ह्याला गार्निश करून घेतलं. यापेक्षा ह्याला जास्त गार्निश करायची गरज नाही, कारण तो दिसायलाच बघा किती अप्रतिम दिसतोय. असाच असं वाटतं की किती प्यावं किती नाही. अशा पद्धतीने तिन्हीही आपले आईस टी तयार झालेले आहेत. दिसायला अगदी अप्रतिम, पिण्यासाठी रिफ्रेशिंग, चहाची मजा आणि उन्हाळ्यात त्रास होणार नाही असे थंडगार पेय. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हो, घरी नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.